एका व्यक्तीला एकूण एकोणीस हजार नग दुधाच्या पिशव्या घ्यायच्या आहेत. त्या डेअरीमध्ये एक हजार दुधाच्या पिशव्या दररोज तयार होतात, परंतु त्यातील पाच टक्के पिशव्या विकण्यायोग्य नसतात. तर किती दिवसात त्या व्यक्तीची खरेदी पूर्ण होईल? बघा काय म्हणाले, जी डेअरी आहे ह्या डेअरीवरती एका दिवसाला एका दिवसाला एक हजार एक हजार दुधाच्या पिशव्या तयार होतात, पण त्यापैकी पाच टक्के पिशव्या काय असतात, विक विकण्यायोग्य नसतात. पाच टक्के काढलं तर याच्या किती होतात हो? पन्नास. म्हणजे एक हजारपैकी पन्नास पिशव्या विकण्यायोग्य नसतात. म्हणजे विकण्यायोग्य किती असतात? नऊशे नऊशे पन्नास पिशव्या विकण्यायोग्य असतात. मग त्यांना एक डिमांड आली की एका व्यक्तीला एकोणीस हजार पिशव्या पाहिजे होते दुधाच्या, तर ते त्यांची डिमांड म्हणजे त्या व्यक्तीची मागणी हे किती दिवसात पूर्ण करू शकतात? तर एका दिवसाला नऊशे पन्नास हे विकू शकतात, नऊशे पन्नास. तर एकोणीस हजार इतक्या पिशव्या किती दिवसात ते त्यांना पुरवू शकतात हे आपल्याला काढायचं आहे. हे शून्य कटलं, हे शून्य कटलं, एकोणीस पाच पंच्याण्णव, तर उरले किती इथे? शंभर. पाच दोन दहा, म्हणजे किती दिवसामध्ये? वीस दिवसात ती त्यांची मागणी पूर्ण करू शकतात. किती दिवसात? वीस दिवसात. पर्याय क्रमांक डी.